एक्सपेरिया मॉल बघू शकता तुम्ही. स्टारबक्सची कॉफी घ्यायला चाललोय. वरती थांबले. प्रणित म्हात्रेला त्याचे मित्र भेटलेले, ऑर्डर आली आणि आम्ही इथं बसल्या खायला. हॅलो गाईज, आता आम्ही आलो इथे एक्सपेरिया मॉलला. एक्सपेरिया मॉल बघू शकता तुम्ही. ट्रॉफिक लागली रस्त्याला खूप. आम्ही एक्सपेरिया मॉलमध्ये पार्किंगमध्ये गाडी ठेवायला चालल्या. आता एंट्री करू आम्ही. गाडी चेकिंग करताना चेक कर लो अंकल, मैं देख लो. ओके, चला चला, आता पार्किंगमध्ये गाडी ठेवू. चाललो पार्किंगमध्ये गाडी ठेवायला. आता पार्किंगमध्ये आलेले आहो आपण. चला, आता गाडी ठेवूया आपण. हे बघा दोघे जण. आता आम्ही पार्किंगचं पैसे देऊन आल्या. खाली दोन गाड्या आमच्या पार्किंगमध्ये ठेवल्या आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट वरती. आता आम्ही एक्सपेरिया मॉलमध्ये एंट्री केली आणि आता आम्ही चाललोय स्टारबक्सला. स्टारबक्सची कॉफी घ्यायला चाललोय. पण आता वरतीच थांबले. हा, स्टारबक्स कॉफी प्यायला चाललोय आता आम्ही. स्टारबक्स घेऊन चाललो आता के एफ सीला. तिथं आमचा एक माणूस गेलेला ऑर्डर द्यायला. बघू ऑर्डर दिले का ना, चला बघूया. चला के एफ सी खायला जाऊ.
बाहेर.
यो बा यो बघा आमचा माणूस. आम्ही याला सांगला तू के एफ सीमध्ये ऑर्डर देऊन ये आणि यो इथं मोबाईल बघत राहिले. काय बोलू याला आता. बन्यादा ऑर्डर द्यायला गेले आमचा. ऑर्डर काय देतं बघू, येईल लवकरच ऑर्डर देऊन. प्रणित म्हात्रेला त्याचे मित्र भेटलेले आहेत आणि तो मित्रांच्या बोलण्यात व्यस्त आहे. तो के एफ सी खायला पण नाही येणार. के एफ सीची ऑर्डर आली आणि तर आम्ही चौघा जण बसल्या खायला के एफ सी. सोबत स्प्राईट पण आहे. आता के एफ सी खाऊन झाला आमचा. आता आम्ही चाललो खाली, खालून डायरेक्ट घरा. आता आम्ही एक्सपेरिया मॉलमधून बाहेर चाललोय.
आमचा सर KFC खाऊन झाला, आता आम्ही चाललो बाहेर एक्झिट आणि आता चाललो डायरेक्ट घरी. आता आम्ही निघालो एक्सपेरिया मॉलच्या बाहेर, एक्सपेरिया मॉलच्या बाहेर निघालो. आता थोडी ट्रॉफिक कमी झाली आता. आता चला डायरेक्ट जाऊ घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.